सोलो ट्रिपसाठी महाराष्ट्रातील सहा सर्वात सुरक्षित आणि सुंदर ठिकाणं. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एकट्याने फिरायला जायचं आहे, पण ठिकाण निवडताना सुरक्षितता आणि अनुभव दोन्ही हवेत का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सोलो ट्रिपसाठी सर्वोत्तम सुरक्षित सहा ठिकाणं, जिथे तुम्ही स्वतःसोबत वेळ घालवू शकता, निसर्ग अनुभवू शकता आणि ट्रिपचा आनंद लुटू शकता. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, लोणावळा. निसर्गसंपन्न आणि जवळचं ठिकाण. सोलो ट्रिपसाठी सर्वात सोपं आणि सुरक्षित ठिकाण म्हणजे लोणावळा. मुंबई पुणेपासून अगदी जवळ, रेल्वे आणि रस्ता दोन्ही मार्गांनी पोहोचता येतं. Bhushi dam, tiger point, Rajmachi fort यांसारखी ठिकाणं एकटीने फिरायला योग्य आहेत. लोकल पोलीस आणि स्थानिक पर्यटन सेवा चांगली आहे. नंबर दोन, अलिबाग. समुद्रकिनाऱ्याचं शांत ठिकाण. जर तुम्हाला शांत समुद्रकिनारी वेळ घालवायचा असेल तर अलिबाग सर्वोत्तम. मुंबईहून फेरीने किंवा रस्त्याने सहज जाता येतं. कोळंबा किल्ला, काशीद बीच, नागाव बीच एकटीने फिरायलाही सुरक्षित आणि रमणीय आहे. हॉटेल्स आणि रिसॉर्ट्समध्ये सुरक्षा आणि सुविधा उत्तम आहे. नंबर तीन, महाबळेश्वर. थंडी, स्ट्रॉबेरी आणि सोलो वेळ. सोलो ट्रिपसाठी हिवाळ्यातलं हे परफेक्ट डेस्टिनेशन आहे. महाबळेश्वर हे थोडं थंड सदृश्य वातावरण, सुंदर व्ह्यू पॉईंट्स, वेण्णा लेक अशा अनेक आकर्षणांनी भरलेलं आहे. प्रवास करताना रस्ता चांगला असून लोकल पर्यटन पोलीस कायम उपस्थित असतात. नंबर चार, भंडारदरा. कॅम्पिंग आणि निसर्गाची शांती. भंडारदरा हे नाशिकजवळचं एक लपलेलं रत्न आहे. इथे तुम्ही सोलो कॅम्पिंग करू शकता, धरणाजवळ बसून शांत वेळ घालवू शकता. स्थानिक गाईड्स आणि रिसॉर्ट्स अतिशय सहकार्य करणारे आणि सुरक्षेच्या दृष्टीने विश्वासार्ह आहेत. नंबर पाच, ताम्हिणी घाट. रोड ट्रिपसाठी बेस्ट. पुणे सावंतवाडी मार्गावरचा हा घाट म्हणजे स्वर्गासारखा अनुभव. जर तुम्हाला एकटीने बाईक किंवा कारने फिरायचंय तर हाच मार्ग. रस्त्यावर फोटोजेनिक पॉईंट्स, छोटे धबधबे आणि हिरवळ तुमच्यासोबत असते. घाट रस्ता असूनही पोलीस पेट्रोलिंग आणि नेटवर्क दोन्ही चांगले आहेत. नंबर सहा, पंढरपूर. आध्यात्मिक आणि सुरक्षित. सोलो ट्रॅव्हलर असल्यास आणि तुम्हाला आध्यात्मिक अनुभव घ्यायचा असेल तर पंढरपूर एक उत्तम पर्याय आहे. विठोबा रुक्मिणी मंदिर, चंद्रभागा नदीचा घाट आणि भक्तिभावाने भरलेलं वातावरण तुमचा आत्मा शांत करेल. शहरात सुरक्षितता उच्च आहे आणि महिला ट्रॅव्हलर्ससाठी खास सुविधा उपलब्ध आहे. तर ही होती महाराष्ट्रातील सोलो ट्रिपसाठी सहा सुरक्षित आणि सुंदर ठिकाणं. सोलो ट्रिप म्हणजे स्वतःला भेट देण्याचं एक खास अनुभव. कुठेही जा, पण सुरक्षितता आणि माहिती घेऊनच ट्रिप प्लॅन करा. तुम्हाला यातील कुठलं ठिकाण सर्वात जास्त आवडलं, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.